महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जनतेच्या प्रत्येक स्तरातून खूप खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. खरं म्हणजे जनतेनं जी निवडणूक हाती घेतली असं सगळं दिसत आहे. मी खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचे आभार या निमित्तानं मानणार आहे की महा आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं आवाहन केलं होतं की एकल महिलांच्या संदर्भात, विधवा घटस्फोटित महिलांच्या संदर्भात, त्यांच्या समस्या सोडवण्याच्या संदर्भात त्यांनी जाहीरनाम्यामध्ये उल्लेख करावा. आणि मला सांगायला आनंद होतो की महाविकास आघाडीने त्यांचा जो जाहीरनामा तयार केला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये पेज क्रमांक त्रेचाळीसवर विधवा घटस्फोटित महिलांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी, तद्वतच विधवा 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 प्रथा प्रतिबंध कायदा करण्याच्या संदर्भात त्यांनी जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून मी सर्व विधवा घटस्फोटित परित्यक्ता अशा एकल महिलांना आवाहन करतो की त्यांनी आता महाविकास आघाडीचे जिथे तिथे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं. त्यासोबतच जयश्रीताईंनी अगदी वा उद्धव ठाकरेंच्या समोर सुद्धा हे आवाहन केलं होतं की आम्ही या महिलांसाठी या महिलांसाठी आर्थिक विकास महामंडळ करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि जयश्रीताईंनी दिलेला शब्द त्या निश्चितपणे पाळतील. आणि म्हणून सर्व एकल महिलांना मी अशी विनंती करतो की त्यांनी जयश्रीताईच्या पाठीमागा निश्चितपणे उभं राहावं.